लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा राम रामकृष्णारी राम राजमाता जिजाऊ व महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार वंदन करतो पुरोगामी महाराष्ट्र घडवणारे राजश्री साहू महाराज बहुजनांना सा त्यांचा हक्क मिळवून देणारे देण्यासाठी लढा दिलेले महात्मा फुले व श्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या सावित्रीबाई फुले भारताच्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे स्वातंत्र्यवीर सावरकर क्रांतीवीर वसंतराव नाईक यांना मानवंदना करतो आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात यांना मानवंदना करतो आणि आज या ठिकाणी माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील व्यक्तीवर सर्वप्रथम ज्यांनी विश्वास खऱ्या अर्थाने ठेवला व नाशिक पूर्व विधानसभा मतदार मतदारसंघातून निवडणूक लढण्याची मला संधी दिली ताकद दिली ते आपल्या शेतकऱ्यांचे तारणार देशाचे माझे कृषी मंत्री व माझे सर्व सर्व माननीय शरद चंद्रजी पवार साहेब यांचे मनापासून आभार मानतो व्यासपीठावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी मान्यवर व माझे लढवे कार्यकर्ते आणि समोर उपस्थित असलेले माझे बंधू माता आणि भगिनींना माझा नमस्कार वेळ खूप झालेला आहे साहेबांना आपल्याला सर्वांना ऐकायचंय साहेब मी दोन हजार सतरा साली या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून आलो त्यानंतर मी योगायोगाने नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेत पण काम करण्याची मला संधी मिळाली त्यानंतर मी नाशिक मर्चंट बँकेत पण तेव्हापासून आज आहेत काम करतोय आणि या ठिकाणी त्यानंतर मी स्थायी समितीचं दोन वर्ष सभापती म्हणून सलग या शहरामध्ये काम केलं आणि ते बी अति कठीण काळामध्ये केलं ज्या वेळेस कोविडची महामारी या देशामध्ये चालू होती पण मी माझ्या परीने या शहराचा सर्वांगीण विकास त्या काळात करण्याचा प्रयत्न केला मला जे जे काही काही ह्या मतदारसंघासाठी जे काही शहरासाठी या ठिकाणी देता येईल ते मी सर्व या ठिकाणी दिलं आणि या मतदारसंघामध्ये साहेब माझा मतदारसंघ पहिल्यापासून विकासापासून वंचित राहिलेला आहे कारण गेले पंधरा वर्ष झाले या मतदारसंघाची निर्मिती होऊन आणि ह्या मतदारसंघात सगळ्यात मोठा प्रश्न आहे रोजगाराचा या मतदारसंघात रो, रोजगारा मतदार दोन नाशिक रोडचे जे आपल्या चव्हाण साहेबांनी नाशिकला खासदार असताना दिलेले नोटप्रेस सोडून दोन कारखाने सोडून माझ्या मतदारसंघात कुठलाही उद्योग नाही आणि आता सध्याची परिस्थिती बघता आमच्याकडे जे काही पाच वर्षापासून आम्हाला फक्त इथं आश्वासन मिळाले आमच्या मतदारसंघात कुठल्याही प्रकारचा विकास झाला नाही आणि विकास न होता फक्त या मतदारसंघात आम्हाला कुठल्याही परिस्थितीत या, या, या मतदारसंघाचा विकास करायचा आहे त्यासाठी आपण निश्चितपणे मला या ठिकाणी संधी दिल्यास आणि पवार साहेबांच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी निश्चितपणे या मतदारसंघाचा विकास करू या ठिकाणी साहेब वेळ खूप झालेला आहे साहेबांना आपल्याला ऐकायचं असल्यामुळे मी या ठिकाणी दोन तीनच विषय मांडतो साहेब मी माझ्या कार्यकाळामध्ये मा या मतदारसंघात एक मोठं पस्तीस एकर जागेत आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम या ठिकाणी मी बनवलं सिटी लिंक सिटी लिंक बस सेवा मी माझ्या कार्यकाळात सुरू केली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बिटको रुग्णालय मी माझ्या कार्यकाळात सुरू केलं रस्ते पायाभूत सुविधा या सर्व गोष्टी मी माझ्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी केल्या आणि मला जो जो काही विकास या मतदारसंघाचा करता येईल मी तो केला पण साहेब आता मी या ठिकाणी पूर्व विधानसभा मतदारसंघातून आपण मला उमेदवारी दिली मी निवडणूक लढतोय पण या ठिकाणी अनेक अनेक अडचणींना मला सामोरे पण जायला लागतय पण मी त्याला काही घाबरत नाही त्याची काही काळजी पण करत नाही आणि म्हणजे साहेब तुम्हाला जर सांगायचं झालं तर परवा माझी आई नांदूर गावात माझ्या प्रचारासाठी माझे आतेभाऊ आहे रामदास बाबा शिंगवेकर म्हणून मोठे कीर्तनकार आहे त्यांच्याकडे गेली होती आणि ते माझ्या आईला सहज त्यांची मामी म्हणून एक दोन ठिकाणी घरी घेऊन गेले तर या ठिकाणी समोरच्या उमेदवाराने तिला त्या ठिकाणून परत काढून दिलं तिच्या हातातले पॅम्पलेट इसकून घेतले आणि आमच्या गावात प्रचार करायचा नाही इतक्या खालच्या पातळीला जाऊन आमच्या मतदारसंघात प्रचार चालू आहे पण निश्चित मी या मतदारसंघात बदल घडवल्याशिवाय राहणार नाही तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि या मतदारसंघात साहेब पाच वर्षात कुठलाही विकास झाला नाही फक्त गुंड तयार झाले आणि त्या गुंडांचा या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात हायदोस चालू आहे आणि ते गुंड समोरचा लोक त्यांना बोर्डवर आणता त्यांचा बरोबर घेऊन फिरता आणि अक्षरशः ते लोक या शहरामध्ये ड्रग्स विकण्याचे धंदे करतात रोलेटचे चा अड्डे चालवता अशा लोकांना या ठिकाणी घेऊन फिरता मी एवढंच बोलतो साहेब आपण सर्वांनी मला समोर आशीर्वाद द्यावा आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान सैजी या सी खाई प 리 ए 나시े ग 상가्보ा다ं घ ा이े विरद्ध फिरले 오ृ त ् य गोर्दांचे शिक्षण झाले व संत गीते जळली होतया स ं घ ा उद्धव ठाकरे शिवसेना सरकारी करणारे अन्य पक्ष या सगळ्यांचे उपस्थित पदाधिकारी आणि मंजूर अभिनेत लोकसभेची निवडणूक झाली 이 안에 와서 기회가 있길래 시짜잘 살려주고, 우리 감독님 역할을 해주세요. 저는 이제 화석에 의해, 이 일을 하실 것이다. 이 카트시크는, 라는 세상에서 하시, 안전체를 찾아나, 색채를 하신 두 챕터인 사사에, 이렇게 가면 되지 않을까 싶습니 अनेक आघाडी मिळली तिचं नाव इंडिया आहे त्याच्यामध्ये सोनिया गांधी होतं राहुल गांधी होते विवे होतो केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री होते दक्षिणेशिय राज्यांचे मुख्यमंत्री होते आणि आम्ही लोकांनी हा प्रयत्न केला की सण देशाची सर्व शेत देशाचे अचे प्रधानमंत्री यांच्या हातामध्ये गेले एक वेगळी परिस्थिती निर्माण होण्याची आम्हाला शक्यता दिसत आणि ते कशामुळे प्रत्येक सभेमध्ये मोदी साहेब एकच विनंती करत होते मला चारशे सीट जागा त्यांना चारशे खासदारांची आवश्यकता होती जे चालवायचे असता ते तीनशे खासदार असते ते देशाचा खासदार करता येतो आमच्या मनामध्ये शांत आली चार खासदार देऊन देशाच्या घटनेमध्ये काही परिवर्तन करायचा विचार हा या ठिकाणी दिसतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेसमोर आज हा देश एकथंड झालेला आहे आणि त्या घटनेवर हल्ला झाला त्या घटनेमध्ये शेफाट झाली तर या देशाच्या 私たちは,ちゃはなうれ、私ちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私いち,ゃちゃしっかはや、私たちゃは、私たちは、私たちは、私たちは、私たちたちは、私たちは、私たちちは、私たちは、私たちちは、私たちは、ちは、ねまあ、ちは、私たちは、ね、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私

या देशामध्ये प्रथम लक्ष देण्याची आवश्यकता असेल तर स्त्री वर्गाच्या प्रश्नाच्यासाठी आपण म्हणतो अधिकच्या काळामध्ये स्त्रियांच्यावरचे अत्याचार दुर्दैवानं या गोष्टी अधिक घडू लागलेल्या आहेत आणि त्याला कुठलाही आवड घालायची असेल फक्त कारवाई करणं आणि स्त्रियांना आदर देणं या प्रकारची आवश्यकता आहे आजच्या सरकारने वगिनीच्यासाठी सहाय्य करण्याच्या काही योजना चालल्या का पण माझ्या मते लाडकी बहीण ही योजना उपयोगी असेल पण त्याही पेक्षा आज खरी घर असेल तर आमच्या बहिणी असते आमच्या मुली असते त्यांचं सर्वच कसं ठरवतात आपण बघितलं आणि जिल्ह्यामध्ये एका परिसरात मध्यंतरी दोन लहान मुलींच्यावर अत्याचार करण्यात आले आणि ते अत्याचार करणारे लोक समाजातले तसाकथी मोठ्या वर्गातले लोक होते अनेक दिवस ते साफ करत नव्हते पण शेवटी त्यांचा शोध घेण्याच्यासाठी साठी पोलिसांना यश आला आणि त्या प्रवृत्तीला आवड राहण्याच्या दृष्टिकोनातून काही फावलं टाकली गेली आम्ही असा निकाल घेतोय सगळे मिळून निकाल घेतोय आम्ही पक्षाचे नेते म्हणून निकाल घेतोय की स्त्री यांना अधिक सर्वशन दिलं पाहिजे आणि त्यासाठी एक सामूहिक कार्यक्रम सगळ्यांनी हातामध्ये घेतला पाहिजे दुसरा महत्वाचा प्रश्न अंत्र या देशातल्या शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांच्या आसपासच्या वादल्या आसपासच्या कोणी उभी शेतकरी त्याच्यावर काही कारण नेवासते आज शेतकऱ्यांनी घेतलेला कर्ज त्याच्या मालाला किंमत मिळत नाही आणि त्यामुळे कर्ज फेडण्याची त्याची ताकद ही दिवसेंदिवस थेट होते आणि तो जसा कर्ज कर्जवाजारी होतो तसं आज शेतकऱ्यांच्या त्या आत्महत्या ही सुद्धा एक समस्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि त्याचा सुटका करायची असेल तर शेतीवाल्याच्या किमती या उत्तम दिल्या पाहिजेत आणि कर्ज करणाऱ्या काळ्याची विमान राखणाऱ्या या शेतकऱ्याला सन्मानानं जाता येईल या भागाची खबरदारी या ठिकाणी घेतली होईल आणि तिसरा वेगळा वाझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे आणि तो म्हणजे समाज वेगळा आज मुलं शिकतायत कॉलेज झाली त्याचं बाहेर फेडतायत पण हा प्रश्न करण्याच्यासाठी असा काम मिळण्याच्यासाठी तो फेल सरकार असतो पण ते वेळच फारसे यशस्वी होत नाही आणि म्हणून देश वाच आता सर्वांचा विचार वेळ राहिले अधिकार आपण दिला पाहिजे आणि जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत प्रत्येक महिन्याला कमीत कमी चार हजार रुपये त्याला मिळाले पाहिजेत याची चर्च आज करण्याच्या बद्दलचा विचार केली असे एक दोन तीन चार तारख्यात हातामध्ये घेते हे हातामध्ये घेतलेल्या कार्यक्रमाला वाशिमला सोनिया गांधींचा आहे राहुल गांधींचा आहे अन्य मुख्यमंत्र्यांचा आहे जाव्या विजय कम्युनिस्टांचा आहे हे सगळं खरं असलं तर जो भयन महाराष्ट्राची सत्ता महाराष्ट्राचा अधिकार या सर्व लोकांच्या हातात येत नाही तो भयन मी सांगितलेले कार्यक्रम राबवता येणार नाही असे कार्यक्रम लावायचे असते तर उद्याच्या निवडणुकीमध्ये आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी मोठ्या विरोधात ही या ठिकाणी नियोजन देण्याची भूमिका घेतली पाहिजे आज गाव हे गाव हे अनेक वर्षावर असतो एकेकाळी वर्षाचं उत्पादन यासाठी हे गाव महत्वाचं होतं महाराष्ट्राच्या तीस पस्तीस वस्तीसवर अध्यक्ष होत आणि कवितच्या संबंधीची आस्था असलेली जी गावं होती त्या गावामध्ये आधगावचं नाव हे नेहमी त्या काळात येत त्या गावामध्ये अनेक लोक होते माझे त्यांचे संबंध होते दिवंगत सीताराम खाते यांची माझी वैकी होती असे अनेक नावं सांगता येते एकेकाळी हे गाव शेतकरी कामगारांच्या विचाराचं होतं आणि मला असंच आहे की अदोकेश हंडे यांच्या दोघानं या जिल्ह्याला एक जागरूक खासदार देण्याचं काम तुम्ही लोकांनी ते तुमच्या आधीच्या फेरीने केलं होतं अशा अनेक लोकांच्या मुद्दे सांगता येईल आज या मंत्रसंघामध्ये अनेक लोक निवडणुकीच्यासाठी इच्छुक होते त्यांना तिकीट द्यावीत अशी इच्छाही होती पण सगळ्यांना ते काही संधी देता येत नाही इथं नाशिकच्या फुल मतदारसंघामध्ये जगदीश गोजले अनेक प्रश्न असून आम्हा लोकांच्यावर ते काम करत होते या फ्लेसमध्ये एक सर्वांची शक्ती त्यांनी उभी केली आणि त्यांच्यामार्फत आम्हा लोकांचा विचार घरोघर पोहोचवलं या समजेचं काम त्यांनी केलेलं होतं

आज मी तेव्हा सगळ्यांना दिवस घेतो आणखी काही गोष्टी आहेत आज गावला तर याची जागा उपलब्ध आहे माझ्या मते आज या ठिकाणी एक आय टी फार करायची गरज आहे लॉजीचा फार करण्याची गरज आहे पुण्याच्या जवळ हिंदीला आम्ही लोकांनी पुढाकार घेतला आणि एक आय टी फार त्या ठिकाणी उभा केला एक लाखाच्या घरच्या अधिक तरुण तरुणी त्या ऐतिफागमध्ये काम करतात हे जर पुण्याला होऊ शकत की नाशिकला का होऊ शकत नाही नाशिक हे या भागात का होऊ शकत नाही इथे दमीन आहे इथं कष्ट करणारे तुमच्यासारखे लोक आहे शिक्षित अशा भागातील तरुणांची संख्या आहे आणि त्या हाताला काम द्यायला आयटी भाग आणि राज्या ठिकाणी करू शकतो त्या हातालाचं काम मिळेल पण संपूर्ण नाशिकच्या स्थितीत एक प्रकारची सुधारणा होईल आणि त्या करण्याच्या बद्दल काही ना आवश्यकता आहे आणखी ग्रोश आम्हाला खातं या उद्याच्या मोठ्या वर्षाने तुम्ही आमचे वन निवेदन दिले तर आम्ही सगळेजण त्यांच्या वाशीशी उभं आणि त्या ठिकाणी त्यांना मदत करता येईल आज आणखी काही गोष्टी सांगता येतील पण मी त्या खोल्यात जाऊ इच्छितो जाऊ इच्छित नाही तिथे अनेकांना निवडणुकीला राहायची होती इच्छा होती अतिवृष्ट्यांची इच्छा होती आणखीन काही सहकार्यांची होती पण सगळ्यांना ही संधी देता येत नाही पण मी एवढंच सांगू इच्छितो जे काही तीन वेळा जर दिले त्यांच्या खातीशी या सगळ्यांनी तुम्ही शक्ती उभी केली तुम्ही देतो की नाशिक आणि नाशिक या सगळ्या घरात जे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याच्यासाठी पूर्णशक्ती शक्ती आम्हा लोकांची त्या ठिकाणी तुमच्या वेळ राहील उद्या त्याला महाराष्ट्राच्या काळात हा महाविकास आघाडीच्या हातात आल्यानंतर इतर प्रत्येक प्रश्नाला सोडवण करून त्यासाठी सहाय्य करण्याची भूमिका आम्ही आणि आमचे सरकार देतील हा विश्वास या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना देतो आणि दहा वाजता चार कायद्याने बंदच करायला लागतो त्यामुळे अधिक वेळ न घेता मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र